चला चला तर लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. ladaki bahini yojana ही खूप महत्त्वाची योजना आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या अकाउंटवरती पैसे आले असतील तर सर्वात महत्त्वाची अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मे महिन्याचे पैसे कधी येणार, जून महिन्याचे पैसे कधी येणार. या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींनो, तुम्ही या व्हिडिओला क्लिक केला असेल तर फक्त तुमचे 2-3 मिनटं, फक्त तुमचे महत्त्वाचा टाईम 2-3 मिनटं या व्हिडिओला द्या. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत फक्त फक्त 2-3 मिनिटं तुम्ही या व्हिडिओला द्या, म्हणजे तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी सर्व शंका तुमच्या दूर होतील. कोणते पैसे कधी येणार आहेत, मे महिन्याचे पैसे कधी येणार आहेत, जून महिन्याचे पैसे कधी येणार आहेत आणि जुलै महिन्याचं काय, दादा कोणते पैसे कधी येणार आहेत, ती सर्व अपडेट लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त तुमचा व्हॅल्युएबल वेळ मला 3 मिनिटं फक्त तुम्ही या चॅनलवरती फक्त तुम्ही 3 मिनिटं द्या, या व्हिडिओवरती फक्त 3 मिनिटं द्या. लाडक्या बहिणींनो, खूप मोठी अपडेट मी लाडक्या बहिणीविषयी घेऊन आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता की ladaki bahini yojana खूप महत्त्वाची योजना आहे आणि सरकारकडून महिलांना 10 हप्ते तर पोहोचलेच आहेत. आता मे महिन्याचा हप्ता, जून महिन्याचा हप्ता कधी येणार ही देखील मी तारीख सांगितली. आदिती तटकरे मॅडम यांनी काय म्हटलं आहे ते देखील मी सांगणार आहे. आता पहा, जूनचा हप्ता सुरू, जून हप्त्याचा हा सुरू झालेला आहे. बऱ्याच महिलांनी मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली होती की दादा आम्हाला जून महिन्याचे आणि मे महिन्याचे पैसे आलेले आहेत, कोणत्या भागातून व्हिडिओ बघता आहात देखील सांगा. आता पहा, 9 जूनची अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. 1500 रुपये आले, 3000 रुपये एकत्र. आता 3000 रुपये कोणत्या महिन्याचे एकत्र आले हे देखील मी सांगणार आहे आणि जून महिने 9 जूनचे अपडेट सांगत आहे. लाडक्या बहिणीनं तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या बहिणीनं तुम्ही फक्त हा व्हिडिओ पॉज करू नका, शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अपडेट आता आलेली आहे. लाडक्या बहिणीनं तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. 2 हप्ते एकत्र 3000 रुपये आणि एक हप्ता एकत्र तुम्हाला 1500 रुपये असे एकत्र पैसे येणार आहेत. 9 जूनचे अपडेट आहे. लाडक्या बहिणीनं जून महिन्याचे पैसे सुरू झाले, जून महिन्याचा हप्ता देखील सुरू आहे. लाडक्या बहिणी आता प्रचंड खुश झालेले आहे. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. फक्त आता लवकरात लवकर आपण अपडेटकडे वळूया. आता अपडेट अशी आलेली की लाडक्या बहिणी आता खुश झालेले आहेत. ladaki bahini yojana महत्त्वाची योजना आहे. तुम्ही पाहू शकता की आता महत्त्वाची अपडेट अशी आलेली आहे की आता पहा, अपडेट पहा. अनेक पात्र महिलांना आधार लिंक नसल्याने बँक खात्यात 1500 रुपये जमा झाले असून इतर महिलांनी आपल्या खात्यात पैसे जमा झाले आहेत की नाही हे तपासणे आता आवाहन करायला आले आहे. आता पहा, खूप महत्त्वाचे अपडेट आहे. आधार ज्यांचं लिंक आहे ज्यांच्या बँकला, ज्या महिलांचं आधार कार्ड त्यांच्या बँकला लिंक आहे. आता सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे पोस्ट बँक. आता पहा, कोणत्या बँकमध्ये सर्वात महत्त्वाची अपडेट अशी आहे की कोणत्या बँकमध्ये सर्वात अगोदर पैसे येत आहेत, तर ती आहे पोस्ट बँक आणि SBIची बँक आणि ग्रामीण बँक. अशा 3 बँकांमध्ये लवकरात लवकर सरकारचे पैसे येत आहेत. आणि ज्या महिलांचं आधार कार्ड हे त्यांच्या बँकला लिंक आहे अशा अनेक महिलांना त्यांच्या अकाउंटवरती मे महिन्याचे पैसे आलेले आहेत. जून महिन्याचे पैसे कधी येणार ही तारीख देखील मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या अकाउंटवरती तुमचे पैसे कधी येणार हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. फक्त तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे, 100 लाईक्स आलीच पाहिजे. या व्हिडिओला लवकरात लवकर माता भगिनींनो लाईक करा, या व्हिडिओला लाईक आलंच पाहिजे. आता पहा, पुढील अपडेट अशी आली की लाडक्या बहिणीविषयी तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पहा, महिला व बालविकास मंत्री लाडकी बहीण योजना, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम या संदर्भात माहिती एक्स ट्विटरद्वारे दिली होती की या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून दिली होती की अशी अपडेट की येत्या 48 तासांमध्ये लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती पैसे येणार आहेत. मग ते पैसे कोणत्या महिन्यांचे येणार हे देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती जून महिन्याचे पैसे येणार आहेत. जून महिन्याचे पैसे त्यांच्या अकाउंटवरती 1500 रुपये 15 तारखेपर्यंत येणार आहेत. 15 जूनपर्यंत जून महिन्याचे पैसे त्यांच्या अकाउंटवरती लवकरात लवकर टाकले जाणार आहेत. मग मे महिन्याचं काय? बऱ्याच महिलांना मे महिन्याचे पैसे आले नाहीत, तर आदिती तटकरे मॅडमनी असं सांगितलेलं आहे की जून महिन्याचे पैसे येणार आहेत. मग असं आहे की लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर जून महिन्याचे आले नसतील तर मे महिन्याचे आणि जून महिन्याचे एकत्ररित्या मिळून 3000 रुपये येणार आहे. मी थंबनेलवरती तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, 3000 रुपये मे महिना आणि जून महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रितरित्या 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती येणार आहे. याबाबत काहीही शंका नाही लाडक्या बहिणींनो, 100% पैसे हे तुम्हाला भेटणारे आहेतच. आता पहा, गेल्या वर्षी जुलै 2024 मध्ये राज्य सरकारने ही योजना सुरू केली होती. आता 100% ही योजना एक वर्ष कमीत कमी होत आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये सन्मान निधी देण्याचे आश्वासन सरकारने केले होते आणि ते चांगल्या रीतीने 10 हप्ते त्यांच्या अकाउंटवरती टाकले जात आहे. सरकार याबाबत काहीही तुमच्यापासून लपवत नाही, 100% पैसे हे तुम्हाला भेटत आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः ट्विटरद्वारे त्यांच्या सोशल मीडिया, तुम्ही जर मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विटरवर काय सांगितलेलं आहे माहिती. म्हणजे मी त्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे मॅडमचा ट्विटरद्वारे. आता पहा, पुढील अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, 100% पैसे तुम्हाला भेटणारे आहेत. आता पुढील अपडेट अशी आलेली आहे की त्यानुसार ऑगस्ट 2024 पासून पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आलेले आहेत. ऑगस्ट 2024 पर्यंत महिलांना अर्ज करण्याची संधी देण्यात आलेली होती. या कालावधीत कोट्यवधी महिलांनी अर्ज भरले आणि त्यामध्ये अनेक महिलांना लाभ मिळाल्यास सुरुवात झाली होती. आता पहा, एप्रिल महिन्यात इथं काय अपडेट, एप्रिल महिन्यापर्यंत 10 हप्ते, एप्रिल महिन्यापर्यंत 10 हप्ते वितरण झाले असून आता मे आणि मेचा हप्ता 11वा, मेचा हप्ता हा 11वा आहे, मेचा हप्ता हा 11वा वितरित होऊ लागला आहे. एप्रिलमध्ये गुढीपाडव्याचा निमित्ताने हप्ता मिळाला होता, त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील वेळेवर मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र मे महिन्याचा हप्ता मे महिना संपेपर्यंत हप्ता हा नाही मिळाल्याने महिलांचा संभ्रम त्यांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. या महिन्यामध्ये वट पौर्णिमेचा सण आहे. मागच्या वेळेस तो सण होता आणि आता या महिन्यामध्ये वट पौर्णिमेचा सण आहे. त्यामुळे जून महिन्याचे आणि मे महिन्याचे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती टाकले जातील, याबाबत काही शंका नाही. लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. 11वा हप्ता हा तुम्हाला लवकरात लवकर जून महिन्याचा भेटून जाईल. तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता पहा, बऱ्याच महिलांचा प्रश्न होता की दादा आम्हाला मे महिन्याचे पैसे कधी मिळणार आहेत. खूप मोठी अशी अपडेट सांगणार आहे. आता पहा, छाननी होणार. आता छाननी कशाची होणार आहे? तुम्ही ज्या महिलांनी, ज्या सरकारी कर्मचारी आहेत आणि ज्या महिला अटीमध्ये बसत नाहीत अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही इथून पुढे. आता पहा, याबाबत अशी अपडेट आलेली आहे की दरम्यान ladaki bahini yojana 2025 पासून अर्जांची छाननी या ठिकाणी सुरू झाली आहे. बऱ्याच महिलांना 10 हप्ते भेटलेले आहेत, परंतु आता 10 हप्ते ज्या महिला अपात्र नाहीत अशा महिलांना या योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. परंतु ज्या महिलांच्या अकाउंटवरती पैसे पडले होते त्या महिलांचे पैसे वापस घेतले जाणार नाही. आता पुढील प्रक्रिया पहा. पुढील प्रक्रिया सुरू झाली असून त्यामध्ये लाखो शासकीय कर्मचारी महिलांचे अर्ज अपात्र ठरण्यात आलेले आहेत. तसेच विविध योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचे देखील या योजनेचा आता इथून पुढे लाभ घेता येणार नाही. मात्र या आतापासून पात्र ठरलेल्या महिलांना खात्यात आता मे महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी मे महिन्याचा हप्ता सन्मान देण्यात तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. मे महिन्याचा हप्ता लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती भेटणार आहे. महायुती सरकारच्या दृढ निश्चय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे मार्गदर्शन तसेच महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना आश्वासन, त्यामुळे ही योजना यशस्वीरित्या पुढे नेली जात आहे, असेच मत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांचं आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. फक्त कोणत्या महिलांना लाभ घेता येणार नाही, ज्या सरकारी कर्मचारी आहेत अशा महिलांना लाभ घेता येणार नाही आणि ज्या महिला या योजनेत अपात्र आहेत अशा महिलांना यापुढे या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला 10 हप्ते तर भेटलेले आहेत आणि 11वा हप्ता हा मे महिन्याचा आहे. मे महिन्याचा हप्ता लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती टाकला जाईल. याला वेट का होत होता, हा हप्ता लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती का येत नव्हता? या असं आहे की या आता इथून छाननी होत होती की बऱ्याच कर्मचारी, शासकीय कर्मचारी या योजनेचा लाभ घेत होत्या, त्यामुळे या आता योजनेची छाननी त्यांच्या अर्जांची छाननी होती, त्यामुळे मे महिन्याच्या हप्त्याला उशीर झाला. पण तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर ते मे महिन्याचे पैसे देखील तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत, याबाबत काही शंका नाही. खूप मोठी अशी अपडेट सांगितली. फक्त तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाडक्या बहिणीविषयी कोणतीही तुम्हाला शंका राहणार नाही, कोणतीही तुम्हाला काही हे राहणार नाही. लाडक्या बहिणीविषयी खूप मोठी अशी अपडेट मी तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त लाडक्या बहिणीनं तुम्हाला या चॅनलवरती सबस्क्राईब करायची, अशीच लाडक्या बहिणीविषयी सर्व अपडेट मी तुम्हाला सांगत असतो. फक्त चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या, तुम्हाला लवकरात लवकर समजेल. चला तर भेटूया पुढील अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.